18 जानेवारी 2026 वार रविवार या दिवशी आलेले आहे मौनी अमावस्या. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्येला अत्यंत पवित्र आणि फलदायी प्रभावशाली महत्त्व आहे आणि मौनी अमावस्येचा दिवसही हा अतिशय प्रभावशाली मानला जातो. या दिवशी केलेल्या प्रत्येक गोष्टीचा परिणाम हा थेट आपल्या जीवनावर, आपल्या मनावर, आपल्या घडावर आणि आपल्या भवितव्यावर होत असतो. मित्रांनो, म्हणूनच मौनी अमावस्येचा दिवस हा साधा दिवस नसून आत्मशुद्धी, मनशुद्धी आणि कर्मशुद्धीचा दिवस मानला जातो. मित्रांनो, मौनी अमावस्या हा माघ महिन्यात येणारा अमावस्येचा दिवस असतो आणि या दिवशी मौन पाळण्याला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच मौन म्हणजे केवळ बोलणं बंद ठेवणं नाही, तर मन, वाणी आणि विचार यांना शांत ठेवून पुराणामध्ये सांगितले आहे की या दिवशी देवता, ऋषी आणि अदृश्य शक्ती पृथ्वी लोकांवर विशेष प्रमाणात सक्रिय असतात. त्यामुळे या दिवशी जर आपण चुकीचे कृत्य केली, वाईट विचार केले, वादविवाद केले तर त्याचे दुष्परिणाम खूप लवकर आणि तीव्र स्वरूपात दिसून येतात. आणि जर या दिवशी आपण चांगले विचार, नामस्मरण, दानधर्म, सेवा आणि योग्य उपाय केले तर त्याचे शुभ फळ आपल्याला संपूर्ण वर्षभर मिळत राहते. शास्त्रानुसार मौनी अमावस्या हा दिवस काही अशुभ काळ मानला जातो, कारण या दिवशी नकारात्मक लहरीचे प्रमाण खूप जास्त असते. नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन कामाची सुरुवात करणे, साखरपुडा, लग्नाची बोलणी, गृहप्रवेश किंवा कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेणे टाळले जाते. तसेच या दिवशी शक्यतो लांबचा प्रवास करू नये असेही सांगितले जाते. जुने लोक सांगतात की मौनी अमावस्येच्या दिवशी प्रवासात अडथळे, अपघात किंवा अनावश्यक त्रास होऊ शकतो. म्हणूनच या दिवशी घरीच राहून विश्रांती घ्यावी, देवांचे नामस्मरण करावे आणि मन शांत ठेवावे. मित्रांनो, मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्या शरीरातील ऊर्जा सूक्ष्म पातळीवर कार्यरत असते आणि अशा गोष्टी केल्याने ती ऊर्जा विस्कळीत होऊ शकते. याचा परिणाम आरोग्यावर, मनावर आणि विचारांवर होत असतो. तसेच या दिवशी घरामध्ये वाद विवाद, कटकट, भांडणे, अपशब्द बोलणे किंवा कोणाचा अपमान करणे टाळावे, कारण या दिवशी घरातील नकारात्मक ऊर्जा खूप वेगाने वाढते आणि त्याचा परिणाम वर्षभर घरामध्ये अशांततेच्या रूपाने दिसून येतो.
विशेषतः महिलांनी मौनी अमावस्येच्या दिवशी काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी असे शास्त्रात देखील सांगितले आहे. या दिवशी महिलांनी सकाळी उठल्यानंतर वेणी घालावी. मोकळ्या केसांनी घरात काम करू नये. घरातील कचरा बाहेर टाकणे शक्यतो टाळावे, कारण असे केल्याने घरातील लक्ष्मी नाराज होते असे मानले जाते. आपल्या गावाकडील आजी आजोबा किंवा जुने लोक आजही या प्रथा श्रद्धेने पाळतात, कारण त्यांनी त्यांचे परिणाम अनुभवलेले असतात. म्हणूनच आपल्यालाही शक्य असेल तर या गोष्टी नक्की पाळायला हव्यात. मित्रांनो, मौनी अमावस्या हा दिवस शांत राहण्याचा, अंतर्मुख होण्याचा आणि स्वतःकडे पाहण्याचा दिवस आहे. या दिवशी जितके तुम्ही शांत, संयमी आणि सकारात्मक राहाल तितके तुमच्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा कमी होत जाते. या दिवशी केलेले वाईट कर्म तुम्हाला संपूर्ण वर्षभर त्रास देऊ शकते आणि केलेले चांगले कर्म तुम्हाला संपूर्ण वर्षभर चांगले फळ देतो. या दिवशी कोणतेही वाईट कृत्य करू नका, कोणाबद्दलही वाईट बोलू नका आणि शक्य तितके मौन पाळण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, मौनी अमावस्येच्या दिवशी हा नजरबाधा, नकारात्मक ऊर्जा, दरिद्रता, शत्रुबाधा आणि मानसिक अस्वस्थता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी दिवस मानला जातो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी केला तर घरातील कटकटी, भांडणे, वादविवाद, आर्थिक अडचणी, नजरबाधा आणि नकारात्मक ऊर्जा खूप लवकर कमी होते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असेच उपयुक्त आणि या श्रद्धेवर आधारित व्हिडिओ तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. मित्रांनो, हा उपाय तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत करायचा आहे, कारण हा काळ उपायांसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय करण्याआधी तुमच्या देवघरामध्ये दिवा लावा, धूप, दीप, अगरबत्ती लावा आणि थोडा वेळ शांतपणे बसा. त्यानंतर मनामध्ये कोणताही राग, द्वेष किंवा अस्वस्थता ठेवू नका. या उपायासाठी तुम्हाला एक साधं लिंबू घ्यायचा आहे. लिंबू घेताना लक्षात ठेवा की त्यावर उभ्या रेषा नसाव्यात. साधं पिवळसर किंवा हिरवट लिंबू घ्या. हे लिंबू उजव्या हातात घेऊन देवघरासमोर बसा आणि मनात श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण करा. त्यानंतर हे लिंबू घरातील प्रत्येक भिंतीला हलकेच स्पर्श करा. असे करताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनात किंवा हळू आवाजात जप करत राहा.
कारण आपल्या घरामध्ये वास्तुदेवता वास करत असते आणि आपण जे बोलतो ते करतो, त्याचा परिणाम घरावर होत असतो. यानंतर हे लिंबू मुख्य प्रवेशद्वाराजवळ घ्या आणि उंबरठ्याच्या मधोमध ठेवा. घड्याळाचा काटा जसा फिरतो तशा दिशेने 7 वेळा लिंबू फिरवा. त्यानंतर घराबाहेर जाऊन त्या लिंबाच्या 4 फोडी करा आणि चारही दिशांना त्या फोडी फेकून द्या. थोडी फेकल्यानंतर, लिंबू फेकल्यानंतर मागे वळून पाहू नका. सरळ घरात या आणि हात पाय धुवा आणि देवाला नमस्कार करा. हा उपाय करताना कोणाशीही बोलू नका, मध्येच कुठे थांबू नका. पूर्ण लक्ष फक्त नामस्मरणावर ठेवा. मित्रांनो, लिंबामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची अद्भुत शक्ती असते. म्हणूनच अमावस्येला किंवा विशेष दिवशी लिंबू मिरचीचा उपयोग केला जातो. मौनी अमावस्येला हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा लवकर दूर होते आणि लक्ष्मीचा वास वाढतो. तसेच जर तुमच्या घरात लहान मुलं सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा त्यांना वारंवार नजर लागत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय करता येतो. प्रत्येक मुलासाठी वेगळे लिंबू घ्या आणि ते लिंबू डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाच्या दिशेने 7 वेळा फिरवा. त्यानंतर ते लिंबू गॅसवर किंवा चुलीवर जाळा. लिंबू कसा जळतो यावरून नजरदोष किती आहे हे समजते. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय श्रद्धेने आणि शांत मनाने करा. मित्रांनो, आज मौनी अमावस्येला संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक दिवा नक्की लावा. दिव्याच्या प्रकाशामुळे कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. तसेच 2 कापूरवड्या जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवा. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तर मित्रांनो, मौनी अमावस्येचा या पवित्र दिवशी ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ तुम्हाला जर हा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.